ओम सावधान. मी परमपवित्र, परमशांत प्रभू स्वरूपी आहे जाणा. मी ज्ञानस्वरूपी आहे जाणा. मी पावनस्वरूपी आहे जाणा. मी अनंत गुणांचा पिंड आहे. शानने जगायचं असेल तर अनंत गुणांच्या शानने जगा जाणा. तोऱ्यात जगायचं असेल तर अनंत गुणांच्या वैभवाच्या तोऱ्यात जगा जाणा. प्रभू स्वरूपोऽहं, प्रभू स्वरूपोऽहं, प्रभू स्वरूपोऽहं. प्रभू स्वरूप सामर्थ्यशाली निज आत्म्याला जाणा. शांत स्वरूपोऽहं, शांत स्वरूपोऽहं, शांत स्वरूपोऽहं. परम पावन, परमशांत चैतन्य निधानाला जाणा. जाणीवे तेथे ती माझीच चेतना आहे जाणा. हे सर्व जो जाणतो त्या जाणणाऱ्याला जाणा. ज्ञानस्वरूपोऽहं, ज्ञानस्वरूपोऽहं, ज्ञानस्वरूपोऽहं. एकस्वरूपोऽहं, एकस्वरूपोऽहम्, एकस्वरूपोऽहम्. एकत्व विभक्त निज कारण परमात्म्याला जाणा. समयसारच्या पाचव्या गाथेमध्ये एयत्त विहत्तम दायेहम, स्वतःशी एकरूप आणि पराशी भिन्न रूप अशा मी आत्मस्वरूपाला दाह्य म्हणजे दाखवून देतो. तर हा झाला एकत्व विभक्त विषय झाला आणि दायहम दाखवून देतो म्हणजे साधन झालं. आणि अशा रीतीने आपल्याजवळ आत्ता विषय पण आहे आणि साधन पण आहे. विषय अखंड घेतला, जाणणारी पर्याय आपास्मती शुद्ध प्रमाणात्मक साधन आहे आणि ह्या दोन्हीचा सुमेळ झाला तर आपल्याला अतिंद्रिय आनंदाची प्राप्ती होते. आपण मोक्ष मार्गस्थ होतो. परमशांत परमपवित्र प्रभू स्वरूपाला जाणा. शांत स्वरूपोऽहम्, शांत स्वरूपोऽहम्, शांत स्वरूपोऽहम्, पावन स्वरूपोऽहम्, पावन स्वरूपोऽहम्, पावन स्वरूपोऽहम्. चैतन्य रत्नाकर स्वरूपोऽहम्, चैतन्य रत्नाकर स्वरूपोऽहम्, चैतन्य रत्नाकर स्वरूपोऽहम्. हे सर्व जो जाणतो त्या जाणणाऱ्याला जाणा. जाणीवेत येते ती माझीच चेतना आहे जाणा. यामध्ये संशय, विपर्यय, अनध्यवसाय नाहीच.
असा मी अनंत गुणांच्या वैभवाने समृद्ध आहे. जाणा, अखंड स्वरूपाला जाणा. अखंड स्वरूपोहम, अखंड स्वरूपोहम, अखंड स्वरूपोहम, एकस्वरूपोहम, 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 ज्ञानस्वरूपोहम, ज्ञानस्वरूपोहम, ज्ञानस्वरूपोहम. मी अनादि अनंत एकटाच आहे. हे सर्व विभावभाव ध्रुव स्वभावात नाहीतच. मी परम शुद्ध स्वरूपी आहे. शुद्ध स्वरूपोहम, शुद्ध स्वरूपोहम, शुद्ध स्वरूपोहम. एकोहम, एकोहम, एकोहम. I am alone. मी पूर्वीही एकटा होतो, आत्ताही एकटा आहे, पुढेही मी एकटाच असेल. मला परद्रव्याच्या परकणाची गरजच नाही. मी समृद्ध आहे. मी परमशांत आहे, अखंड आहे. अखंडोहम, अखंडोहम, अखंडोहम.
हे सर्व जो जाणतो त्या जाणणाऱ्याला जाणा. जाणीवेत येणारी माझीच चेतना आहे, चैतन्य स्वरूपी आहे. यामध्ये संशय, विपर्यय, अनध्यवसाय नाहीच. तर अशा रीतीने हे माझं जाणणं सत्यच आहे. माझी चेतना माझ्या जाणीवेत येत आहे, ह्यात खोटेपणा नाहीच. असा माझा परमप्रभू परमशांत परममंगल स्वरूपी भगवान आत्मा आहे. भग म्हणजे ज्ञान, वान म्हणजे त्याने सहित, मी माझ्या ज्ञानाने सहित आहे. ह्यात आता भगवान आहे म्हटलं की अभेदवृत्ती झाली, अखंड अनंत गुणांचा पिंड गर्भित झाला आणि असा मी माझा जाणणारा जीव आहे. हे सर्व जो जाणतो त्या जाणणाऱ्याला जाणा. जाणीवेत येते ती माझीच चेतना आहे जाणा. हे माझे जाणणे सत्यच आहे जाणा. अतिंद्रिय आनंदाला प्राप्त व्हा, आनंदाचा भोग घ्या. ध्यान म्हणजे आनंद भोगण्याची परमदिव्य कला आहे. बाहेरचे आपण अनादी कालापासून खूप भोग भोगलेत, पण त्यामध्ये आनंद मिळाला नाही. पण आत्ता मी माझ्या ज्ञान आनंद स्वरूपाला जाणलो तर मला ही खरी कला मिळाली. आणि ही कला कला कारण परमात्म्याला लाती ददाती त्याला म्हणायचं कला. आणि अशी माझी चैतन्य कला माझ्यामध्ये सदैव आहेच. न्यायक स्वरूपोहम, न्यायक स्वरूपोहम, न्यायक स्वरूपोहम, आनंद स्वरूपोहम, आनंद स्वरूपोहम, आनंद स्वरूपोहम. अनंत गुण हेच माझे खरे वैभव आहे. त्या अनंत गुणांच्या थाटात जगू लागलो तर माझं जीवन आनंदाने पुलकित झालं. खऱ्या आनंदाची कला म्हणजे धर्म समजला आणि मी काय होतो, आनंदाच्या मार्गावर आरूढ होतो. ओम ओम ओम. विसर्जन.